हाय हॅलो नमस्कार, मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण आरीवर्क आणि आपलं मॅट रंगोली याचे जे क्लासेस आहेत, तर यामध्ये बघा मॅट रंगोलीमध्ये आपण पिकॉकची रंगोली घेणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, स्केलनी आपण जर समजा मार्किंग केली तर आपण पूर्ण एवढं अंतर घेणार आहे, इथे मार्किंग करणार. मग तसंच इकडनं पण आपण बघा, म्हणजे आपली स्केलच्या मापाने आपण मार्किंग करून घेणार आहे. हे बघा आपण आहे ना, ही पिकॉकची रंगोली आहे, ही बघा ही आपण छोटी रंगोली केलेली आहे, तर आपण त्याच्यावरून ही मोठी रंगोली काढणार आहे. तर हे बघा आपण बाहेरून पूर्ण काढून घेतली रंगोली आहे पिकॉकची, आपल्याला ही आपण इथे काढून घेतलेली आहे. तर आता थोडंसं आपल्याला मध्यभागी हे बघू शकता तुम्ही, हे बघा या पद्धतीने ही घ्यायची आहे आणि इथे आहे ना हे बघा अशा पद्धतीने आपण ही पूर्ण अशी करून घेणार आहे गोल. ही पाकळी इथे येईल आणि इथे आहे ना आपण हे बघा हे फूल आहे आपलं, इथे पाणी हा जो आहे ना मग हा इथे असा येतो आणि मग इथे याच्यावरती बघा हा आकार इथे येतो. इथे आपण हा असा वर नेणार आहे, इथून हा असा छान असा आकार घेणार आहे. म्हणजे मग आपण आहे ना हे पान जे आहे आपलं, तर हे या पानामध्ये आपल्याला एक पान येणार आहे आणि आपल्याला ही रंगोली आहे ना आता कट करून घ्यायची आहे. तर बघा आपण ही पिकॉकची रंगोली आता कट करणार आहे. हे बघा हे बघा, ही पिकॉकची रांगोळी आहे आणि ही आपण कट केलेली आहे. तर आपण असं ठेवूनही हे काढू शकतो. थोडंसं लहान मोठं होतं बघा प्रत्येक रांगोळीमध्ये, पण याला आपण आता उलन लावून आता एक हे जे आहे ना डायग्राम आतलं पेनाचं काढलेलं, हे काहीच दिसणार नाही. तर अशा पद्धतीने आपण आता ह्या छोट्या छोट्या रांगोळ्या आहेत आपल्या, जवळजवळ नाही काही तर ह्या 9-9 10-10 इंचाच्या रांगोळ्या आहे. पण अशीच आपण खूप जर मोठी रांगोळी काढली तर ती आपल्याला त्यासाठी आपल्याला तुम्हाला ऑर्डर करावी लागेल, म्हणजे तुम्हाला याच्यापेक्षा मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढून मिळतील. जवळजवळ समजा 30 इंचाची जरी रांगोळी म्हटलं ना तर ती पण खूप मोठी दिसते बघा. आणि ही आहे, ही आपण सॅम्पलसाठी तयार केलेली आहे छोट्या छोट्या. जर आपल्याला कधी कधी डेली यूजसाठी समजा लागतात तर आपण छोटी रांगोळी पण काढू शकतो. आणि त्यासाठी तुम्ही या रांगोळी जर तुम्हाला डिझाईन लागत असतील तर ट्रेस पेपरवरच्या डिझाईन वगैरे सगळ्या मिळतील. आणि तुम्हाला डिझाईनसाठी ऑर्डर करावी लागेल. ऑर्डरसाठी माझा नंबर, व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. ज्यांना कोणाला रांगोळी लागत असतील तर त्यांनी ऑर्डर करू शकता. तुम्हाला अशा पद्धतीने याच्यापेक्षा मोठ्या तुम्हाला जेवढ्या इंचाची रांगोळी पाहिजे तेवढ्या इंचाची रांगोळी तुम्हाला काढून घरपोच मिळेल बघा ट्रेस पेपर. आता ही रांगोळी आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये याला उलन वगैरे कशी लावणार, काय लावणार हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि ही रांगोळी आहे ना झाल्यानंतर खूप सुंदर, म्हणजे पूर्ण उलन वगैरे लावली ना तर त्यानंतर खूप सुंदर अशी तयार होणार आहे बघा. तर अशा पद्धतीने आपण ही जी रांगोळी आहे हे बघा, हे छोटं आहे, त्यानंतर आपण ही छोटी काढून घेतलेली आहे आणि मग ही मोठी काढलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही चेंजेस आपल्या मनाने आपण करू शकतो. असं काही नाही की जशी आपल्याला ही दिसते आहे तशीच काढायची. आपण याला 4च्या ऐवजी 5 पाकळ्या पण घेऊ शकतो आणि आपल्याला जशा पद्धतीने याला सुंदर असं उलनचे कलर वापरून तयार करता येईल तसं आपण तयारही करू शकतो. तर तुम्हाला जर अशा डिझाईन लागत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्हाला याचे जे डिझाईन आहेत ह्या अत्यंत सोप्या किमतीत आहेत. जर तुम्हाला ट्रेस पेपरवर लागत असतील तर त्या पण तुम्हाला मिळतील आणि मॅट लागत असतील तयार तर ते पण तुम्हाला मिळतील. बघा आपण आता ही जी डिझाईन आहे ना ही कट करून घेणार आहे. तर कट करताना जे आहे ना ते खूप व्यवस्थित करावं लागतं बघा, कारण डिझाईनचा जो कानाकोपरा आहे ना तो व्यवस्थित आला पाहिजे.
हे बघा, इथे आहे ना अशी व्यवस्थित अशी कैची. त्याचसाठी बघा तुमची कैची पण चांगली पाहिजे कटिंग करायची. जी कैची आहे ना आपली ती व्यवस्थित पाहिजे आणि कटिंग पण सफाईदार यायला हवी. थोडंफार एवढं नाही काही याच्यामध्ये, कारण याला आपल्याला बॉर्डरला उलनच लागणार आहे, तर त्यामुळे एवढंही काही नाही, थोडंफार म्हणजे आलं तर चालतंय कानेकोपरे, कारण ते तुमच्या उलनच्या बॉर्डर लाईनमध्ये झाकून जातील बघा. तर बघा इथे आहे ना आपण आता हे बघा,
7 मिनिटाला करशील.
हे बघा हे चोच आहे, इथे पण आपल्याला व्यवस्थितच कटिंग करावी लागणार आहे. आकार कसा प्रॉपर आला पाहिजे ना त्याला. आता या रांगोळीला उद्या आपण उलन लावायचं दाखवणार आहे. मग ही पिकॉकची रांगोळी झाली की मग आपण मोठी रांगोळी घेऊया. आणि मग तुम्हाला जर या मॅट रंगोलीमध्ये अजून काही समजलं नसेल तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये कळवू शकता, कारण मी तर माझ्या हिशोबाने तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे सर्व. कारण मी पण यूट्यूबवरचे व्हिडिओ बघते तर इतकं प्रॉपर नॉलेज बघा मॅट रंगोलीचं नाही आहे, कारण एवढं व्यवस्थित कोणीच दाखवत नाही डिझाईन काढून. आता इथे जर आपल्याच्याने चुकलं तर आपलं चूक दिसत आहे, पण असं ते दाखवत नाहीत. ते काय म्हणजे डिझाईनसुद्धा डायरेक्ट काढलेली दाखवतात, तर तसं नाही, डिझाईन काढून दाखवलेली आहे. तुम्हाला ट्रेस पेपरवरून पण डिझाईन कशी काय काढायची काय नाही ते तुम्हाला ट्रेस पेपरवरून पण मिळेल बघा बघायला. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत चला आणि कमेंट करत चला. तुमच्या एक पण कमेंट येत नाही. आणि जर तुम्हाला अशा डिझाईन लागत असतील तर ऑर्डर करा. हे बघा आपण पिकॉकच्या दोन डिझाईन तयार केलेले आहे. एक व्हिडिओ काढायचा. बघा आपण ह्या दोन पिकॉकच्या ज्या आहे मॅट त्या कट करून ठेवलेल्या आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक रंगोली कशी करायची ते बघायला मिळणार आहे. हा चमकीचा भाग आहे आणि इथे आपण चिटकवतो तो भाग आहे. तर नवनवीन डिझाईनसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये आता आपण या डिझाईनला पूर्ण करणार आहोत. धन्यवाद.